आजच्या या कार्यक्रमाला आपण मार्गदर्शन करावं.
आज आपल्या श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या नवीन उभा केलेल्या ड्रायर आणि सल्फर फ्री साखरेचं युनिट आणि त्यानिमित्ताने पोटॅश तयार केलेल्या पोत्याच्या शाहू पोटॅशच्या पोत्याच्या पूजन निमित्ताने या कार्यक्रमात उपस्थित ज्यांचा आताच आपल्या सगळ्यांना अमूल्य मार्गदर्शन मिळालं ते आपल्या कारखान्याचे चेअरमन माननीय आईसाहेब, कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय बाळ घोरपडे साहेब, कारखान्याचे ज्येष्ठ संचालक कर्नाटकाचे माजी ऊर्जा राज्यमंत्री माननीय वीरकुमार पाटील साहेब, उपस्थित व्यासपीठावर कारखान्याचे कार्यकारी संचालक चव्हाण साहेब, उपस्थित संचालक युवराज पाटील, बॉबी माने, शिवाजी पाटील, संजय नरके, सुनील मगदूम, भाऊसाहेब कांबळे, सचिन मगदूम, राजू पाटील, सुजाता तुळसकर वहिनी, रेखा पाटील वहिनी, उपस्थित शाहू ग्रुपचे राजे बँक, सर्व संस्थांचे सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमात ज्यांचा सत्कार आपण केला ते राज प्रोसेसरचं माननीय विनू पनीकर साहेब, त्यांचे सहकारी, उपस्थित सतीश जयस्वाल साहेब, मनन कन्स्ट्रक्शनचे सागर वडगावे, राजगिरे साहेब आणि उपस्थित सर्व सभासद, शेतकरी, ऊस उत्पादक, युवक, बंधू भगिनी आणि आमचे सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी. जसं आईसाहेबांनी आज इथं उल्लेख केला की श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना आता एक फक्त कारखाना नसून पूर्ण साखर धंद्याला एक आदर्श देणारी संस्था झाली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि याचं सगळं श्रेय आपल्या सभासद, आपले कर्मचारी, आपले का सर्व अधिकारी यांचा श्रेय जातो आणि संचालक मंडळाने आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे इथपर्यंत पोहोचू शकलो. एक दिवस मला वीरकुमार पाटील साहेबांनी राजे हयातमध्ये असताना एक गोष्ट सांगितली होती आणि मला वाटतं दोन हजार सहामध्ये जेव्हा आपली कारखान्याच्या इलेक्शनच्या वेळी तुम्ही तो मुद्दा आपण मांडला होता की राजेसाहेबांची एक मीटिंग चालू होती आणि त्या मीटिंगमध्ये वीरकुमार पाटील साहेब आल्यानंतर राजे म्हटले बसा, आणि त्या मीटिंगमध्ये बसल्यानंतर वीरकुमार पाटील साहेब म्हटले की तिथं राजेसाहेब वीस वर्षानंतर पाच नाही, दहा नाही, पंधरा नाही, वीस वर्षानंतर साखर धंद्यामध्ये काय काय आव्हानं निर्माण होतील आणि त्या आव्हानाला मत दे मात देण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी करायला लागणार याचं एक डिटेल प्लॅनिंग करत होते. आणि ते प्लॅनिंग करताना बऱ्याच वेळा अधिकारी म्हटले की हे आत्ता शक्य नाही, नंतर शक्य नाही. तेव्हा वीरकुमार पाटील साहेबांनी हा प्रश्न राजेसाहेबांना विचारला की ज्या गोष्टी आपण प्लॅन करायला लागलोय वीस वर्षानंतर, हे आत्ता काय आपण करणार नाहीये. वीस वर्षानंतर तुम्ही आत्ताच्या गोष्टी का प्लॅन करायला, आत्ता का करायला लागलाय, तेव्हाच तेव्हा आपण चर्चा करू. तेव्हा राजेसाहेबांनी सांगितलं की सहकारी साखर कारखाना आणि सहकार क्षेत्र आज अडचणीत यायचं कारण की आपण आजच आजच बोलतोय, आपण पुढे सहकार क्षेत्र आणि कारखाना काय करू शकणार याचा विचार नाही केला. आणि त्यावेळी ज्या ज्या गोष्टी चर्चा केल्या आणि त्यांची इच्छा होती की त्या गोष्टीमध्ये आपण गेलं पाहिजे. मी सर्व संचालक मंडळ आणि सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की आज ज्या काय गोष्टीचं पूर्तता आपण करायला लागलोय ते वीस वर्षापूर्वी राजेसाहेबांनी त्याचं प्लॅनिंग केलं होतं. मी काय तेव्हा राजकारणात नव्हतो म्हणून त्या मीटिंगमध्ये नव्हतो, पण त्या सगळ्या गोष्टी राजेसाहेबांच्या निधनानंतर आम्ही पण चर्चा केल्या. दोन हजार पंधरा साली या गोष्टीची चर्चा सुरू झाली की हे आपल्याला कधी ना कधी करावं लागेल. मी ह्या सगळ्या आज सभासदांना सांगतो की हे सगळं करणं का शक्य आहे. मी परत स्वर्गीय राजेसाहेबांच्या विषयाकडे येतो की राजेसाहेब पहिले चेअरमन होते ज्यांनी नफ्यामधली काही रक्कम रिझर्व्हमध्ये ठेवली, त्याचं एक वेगळं खातं केलं, रिझर्व्हमध्ये पैसे ठेवले, त्याच्यावर इन्कम टॅक्स भरला, बरोबर. त्यावेळी भरपूर लोकांची निंदा त्यांनी स्वीकारली की तुम्ही सगळेच का पैसे देत नाही. तेव्हा राजेसाहेब सांगायचे की आपल्याला पुढच्या प्लॅनिंगसाठी हे पैसे पाहिजे आणि हे जे काही सगळे एक्सपान्शन आपण केले ते त्यावेळी राजेसाहेबांनी आर्थिक नियोजन केल्यामुळं आपल्याला सगळ्या शक्य झालं. मी हे का सांगतोय की असंच नियोजन आपल्याला येत्या काळामध्ये आणखीन पुढचे, आता हे काय जे एक्सपान्शन सगळं आपण केलं हे कारखान्याच्या इतिहासामधलं मी तुम्हाला सांगतो जबाबदारीनी, एकोणीसशे ऐंशीच्या पहिल्या सीझनपासून ते आतापर्यंत कारखान्याच्या इतिहासामधलं सगळ्यात मोठं आणि महाग एक्सपान्शन म्हणजे ऑलमोस्ट एकशे सत्तर कोटीचं एक्सपान्शन आज श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना, ज्याचे मालक आपण लोक आहात, या कारखान्याने हे सगळ्यात मोठं एक्सपान्शन केलंय. आणि जे काय टेक्नॉलॉजीचा उल्लेख एम डी साहेबांनी केला ही महाराष्ट्र आणि देशामध्ये फार कमी कारखाने आहेत ज्यांनी या टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. आता हे इथं बसवल्यानंतर बरेच लोकांचे फोन येत आहेत, बरेच लोक ही टेक्नॉलॉजी बघून जायला लागलेत की शाहूने बसवले म्हणजे मी तुम्हाला सांगतो पुढच्या दोन वर्षामध्ये सगळे कारखाने ही टेक्नॉलॉजी वापरणार. आता ह्यासाठी आपल्याला हे प्लॅनिंग करायला लागतं. त्याच्यामधला आज ज्याचा उल्लेख एम डी साहेबांनी केला, आपल्याला आठवते की दोन हजार पंधरा सालामध्ये आपण म्हणजे माझा पहिला कार्यक्रम चेअरमन म्हणून बायो डायजेस्टर आपण डिस्टिलरीच्या समोर तो कार्यक्रम घेतला होता. काय केलं आपण, डिस्टिलरीमधून जी काही स्पेंट वॉश बाहेर पडते त्याची तीव्रता कमी करण्यासाठी आपण बायोडायजेस्टर बसवला. पण आम्हालाही माहीत होतं की जसं जसं पर्यावरणचे नॉर्म्स कडक होत जाणार, ही अपेक्षा भविष्यकाळात येणार की तुमच्या डिस्टिलरीमधून शून्य टक्के स्पेंट वॉश एमिशन पाहिजे, म्हणजे एक लिटर एक एम एल पण स्पेंट वॉश बाहेर पडला नाही पाहिजे, बरोबर? हे आम्हाला माहीत होतं. म्हणून जे ड्रायर आम्ही इथं बसवलेलं आहे, राज प्रोसेस कंपनीने ते करून दिलेलं ड्रायर आपण बसवलेला आहे. या ड्रायरमध्ये होतंय काय, तो आलेला सगळा स्पेंट वॉश त्या ड्रायरमध्ये जातो. मग त्याला ड्रायर म्हणजे त्याला ड्राय करतात आणि ड्राय केल्यानंतर वाफ गेल्यानंतर राहतं काय, ही पावडर किंवा त्याच्यामध्ये ग्रॅन्युलर, ग्रॅन्युलर मराठी शब्द दाणेदार, दाणेदार पोटॅश राहते. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या गोष्टीला प्रचंड प्रोत्साहन दिलं आहे, कारण हा देश ज्याच्यामध्ये कृषीप्रधान देश आहे, आपल्याला मोठ्या प्रमाणात पोटॅशची गरज आहे, पण ते बाहेरच्या देशामधून आपण आयात करतोय, आपण इम्पोर्ट करतोय, त्याच्यामध्ये प्रचंड फॉरेन करन्सी आपली जाते आणि त्यामध्ये प्रचंड खर्च होतो. तेच आपल्याच शेतकऱ्यांनी इथं तयार केलं, आपल्याच कारखानदारांनी तयार केलं. म्हणून आज हे सगळं आम्ही का करू शकलो, कारण एक नवीन प्रोग्राम मोदीजींनी लॉन्च केला ज्याच्यामध्ये आता फर्टिलायझर्स कंपनीजना पण सबसिडी पण ते द्यायला लागले. त्याच्यामुळं आता हे जे शाहू पोटॅश आपण लॉन्च केले, कारण आज लोकांना पोटॅशची गरज आहे. फर्टिलायझर कंपनीजवर आमचं बोलणं चालू आहे की त्यांच्यावर पण आम्ही टायअप करणार आहे, त्यांना पण आपण शाहू पोटॅश विकणार आहे. आणि ज्याच्या माध्यमातून मार्केटमध्ये जे काही पोटॅशचा दर आहे त्या रेटपेक्षा कमी दरामध्ये शेतकऱ्यांना शाहू पोटॅश आता आपण उपलब्ध करून देणार आहे. शाहूचं एक अजून एक प्रोडक्ट, नवीन प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये आणलंय. दुसरं ज्या युनिटचं आपण उद्घाटन केलं ते म्हणजे सल्फर फ्री. हे फार महत्वाचं युनिट आहे. परत वीरकुमार साहेबांच्या गोष्टीमध्ये रिफायनरी हा विषय त्यात होता.
एक समजून घ्या की आता आपणही बघा, ग्रामीण भागामध्ये कधी आपल्याला वीस वर्षापूर्वी वाटलं नाही की आपण बाहेरून गोड विकत घेणार. आता आपण बघितलं तर दिवाळीमध्ये पण फराळ आपण सगळी बाहेरून विकत घेतो. आपल्याला कधी वाटलं नाही त्या काळामध्ये वीस वर्षापूर्वी सगळी मोठी साखर एम पेक्षा आणि मोठी खडी साखर सगळी असायची एल एल, आता होत नाही फार, कारण तेव्हा आपण व्यापाऱ्यांना विकायचं आणि घरगुती वापरसाठी लोक साखर घ्यायचे. त्या काळामध्ये वीस वर्षापूर्वी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के साखर घरगुती वापरात व्हायची आणि वीस टक्के साखर हे corporate client Pepsi, cold drink वापरायचे, आपलं आईस्क्रीम्स. आता उलटं झालंय. आता मी जबाबदारीने सांगतो की पंच्याण्णव टक्के साखर आता corporate clients ice cream, chocolates, सगळ्या सॉफ्ट ड्रिंक्स ह्याच्यामध्ये वापरायला लागलेत, मिठाई. आणि पाच टक्के फक्त साखर आपण आता घरगुती वापरायला का. तेव्हा वीस वर्षापूर्वी राजे म्हटले कधी ना कधी आपल्याला रिफायनरी घ्यावं लागणार. त्याची किंमत होती साठ कोटी, पण तेव्हा साखरेला रिफाईन करून सुद्धा कॉर्पोरेट क्लायंट जास्त दर देत नव्हते. तेव्हा राजे म्हटले साठ कोटीची ही गुंतवणूक करून काय उपयोग. पण आता हळूहळू जसे कॉर्पोरेट क्लायंट्स वाढले, जसं एका काळी आपल्याकडे हल्दीराम होतं, पण त्यांना आता सल्फरमुक्त साखर पाहिजे, म्हणजे पंचेचाळीस एकुमसाची साखर, आपली आता सत्तर ऐंशी एकुमसाची साखर आहे. त्याच्यामुळं आम्ही रिफायनरी नाही, सल्फर फ्री नावाचं एक मधला मार्ग काढला, म्हणजे तीस कोटीची ती गुंतवणूक आहे आणि त्याच्यामध्ये डिपटेक मार्फत आपण सल्फर फ्री साखर घेतली, कारण आता कॉर्पोरेट क्लायंट्स पंचेचाळीस एकुमसाच्या साखरेला एक रुपये दर जास्त द्यायला लागले. मी तुम्हाला सांगतो की पन्नास पैसे दर पण जास्त दिला तरी हे तीस कोटीची गुंतवणूक बरोबर चार वर्ष सहा महिन्यामध्ये फिटून जाईल. साडेचार वर्षामध्ये त्याची केलेली सगळी गुंतवणूक आपल्याला दरामधूनच परत मिळेल आणि त्याचा आपल्याला फायदा होईल. आणि याचबरोबर अजून दोन गोष्टींचं उद्घाटन आपण करणार आहे. दहा तारखेला आचारसंहिता लागेल, त्यानंतर करता येईल का नाही ते आपण कोड ऑफ कंडक्ट चेक करून आपण त्याचं प्लॅनिंग करू. आपण आता नवीन आपली शंभर केएलपीडी डिस्टिलरी ही नवीन उभा करतोय. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे इथेनॉल पॉलिसी केली, भलेही ठीक आहे आता थोडंसं इथेनॉल पॉलिसीला थोडी रिस्ट्रिक्शन्स आली असतील, पण कार इलेक्शन्स नंतर नवीन वर्षामध्ये नवीन इथेनॉल पॉलिसी आणि रिन्यू होईल. आज इथेनॉलच्या माध्यमातून मोठी मागणी या देशामध्ये आलेली आहे, त्याच्यामुळं आपण एक अजून एक शंभर केएलपीडी, जुन्या आपलं साठ केएलपीडी डिस्टिलरी त्याला नव्वद पर्यंत घेऊन जातोय. आत्ताची शंभर केएलपीडी म्हटली तर एकशे नव्वद केएलपीडी म्हणजे एक लाख नव्वद हजार, म्हणजे ऑलमोस्ट दोन लाख लिटर पर डे कपॅसिटीचं डिस्टिलरी आपण उभा करतोय. आणि त्याचबरोबर हे सगळं जे आता नवीन उभा केलंय त्याला ताकद देण्यासाठी अजून एक दहा मेगावॉट आहे ना, बारा मेगावॉटचं नवीन को जनरेशन प्लांट पण आपण उभा करतोय. या दोन्ही गोष्टीचं उद्घाटन दहा तारखेनंतर शेड्यूलप्रमाणे आपण करणार आहे. या सगळ्या गोष्टी मी आपल्याला का सांगतोय की या सगळ्या गोष्टी आज कारखान्याचं पूर्णपणे साखरवर जे अवलंबूनपणा आहे तो आपण इतर बाय प्रोडक्टमध्ये उतरलं पाहिजे, इतर पदार्थामध्ये गेलं पाहिजे. पुढच्या पाच वर्षामध्ये मला अजून चार एक्सपान्शन्स करायचे. आता थोडंसं ते कर्ज मी ठरवलं की आपली मर्यादा पोचली त्याच्यावर जायचं नाही, कारण आर्थिक नियोजन बिघडलं तर कारखाने आज टिकत नाही, आपण बघतोय. अजून चार टाईपचं वेगवेगळं एक्सपान्शन मला करायचं आहे. त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं की स्वतःचा बायो सीएनजी प्लांट, आता आमची चर्चा चालू आहे बूट बेसिसवर करता येईल का नाही, बायो सीएनजीचा प्लांट करायचा आपलं नियोजन आहे. येत्या काळामध्ये इथेनॉल पॉलिसीमध्ये स्वतःचे इथेनॉल पंप करायचं पण निर्णय मोदी सरकार घेणार आहे, तर स्वतः कारखान्याची इथेनॉल पंप करायचं पण आपलं नियोजन आहे. येत्या काळामध्ये हा कारखाना साडेआठ हजार कपॅसिटीवरून मला बारा हजार पर डे क्रशिंग कपॅसिटीवर पोहोचवायचं आहे, त्याचं एक्सपान्शन मला करायचं आहे. आणि ते हे सगळं करायला परत अजून एक दहा मेगावॉटचा कोजन आपल्याला पुटअप करावं लागेल. हे सगळं विस्तारण आपण करतोय. ग्रीन हायड्रोजन सारखी नवीन टेक्नॉलॉजी आज या देशाच्या दरवाजावर पोहोचलेली आहे, ती पण आपल्याला भविष्य काळामध्ये ग्रीन हायड्रोजन नावाचे एक पदार्थ आहे त्याच्यात पण उतरलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी मी जे तुमच्यासमोर मांडल्या की नवीन नवीन टेक्नॉलॉजी आपण करतोय. आता परवाच आपण बघितलं की एक एस बी रिशेलर कंपनीचं आपण नवीन हार्वेस्टिंग मशीनचं ट्रायल घेतलं. आता नवीन हार्वेस्टिंग मशीन त्याच्यामध्ये एक आहे की कारखाना स्वतः हार्वेस्टिंग मशीन आणि काही लोकांना अजून हार्वेस्टिंग मशीनला प्रमोट करायचा आम्ही निर्णय घेतोय. या हार्वेस्टिंग मशीनमध्ये अन्य मशीन तुलनेत तीन ब्लोअर असतात, ह्याला चार वॉल्स आहेत, त्याच्यामुळं आणखीन कचरा निघायचं एक बंदोबस्त त्यामध्ये होतो. दुसरं त्याच्यामध्ये पाचट ऊसासाठी पण त्याचं तोड करू शकतात, ऊस पडलेला ऊस पण तो उचलतू शकतो. दुसरं त्याचा जे मेंटेनन्स खर्च आहे तो कमी आहे आणि त्याच्यामध्ये डिझेल पण जेवढं लागतं त्या तुलनेत कमी आहे आणि त्याच्यामुळं आपण हे केलेलं आहे. आता हे एस बी रिशेलरचं मी का घेतलं? जेव्हा मोदीजी म्हणतात made in India, make in India, तसं हे एस बी रिशेलर कोल्हापूरची कंपनी आहे म्हणून मेक इन कोल्हापूर, मी कोल्हापूरला पहिलं प्राधान्य देणार, कारण आपल्या कोल्हापूर आपल्या मातीमधून कोणी जर असा प्रोडक्ट केला असेल तर त्याला प्राधान्य देईन. माझी इच्छा आहे भविष्य काळामध्ये असं machine five star M I D C झालं तर तिथं पहिलं प्राधान्य देईन, म्हणजे निम्म तिथं तयार होतंय.
आज तिथं होतं निम्म तयार तिथंच होतं.
त्याच्यामुळं हे सगळे गोष्टी आपण घेऊन पुढे जातोय. मगाशी एम डी साहेबांनी गोष्टीचा उल्लेख केला की शेती खात्याने आपले प्रोजेक्शन्स आता नऊ लाख ऐंशी हजार पर्यंत घेऊन गेले. कुठे गंगाई साहेब? हां, यांचा सगळं रडगाणं माझ्यासमोरच असते. आज नेमकं मिटिंगला मी आलो नाही, त्या मिटिंगमध्ये प्रोजेक्शन वाढवलं नाही तर सीझन सुरुवातीला तर एवढं सांगितलं सहा लाखच होईल. मला वाटलं एम डी साहेबांना आता जरा कारखाना बंद करून गुराळ उघडूया का, असं मला टेन्शन आलं. असं काहीतरी सुरुवातीला रडगाणं करायचं, सहा लाखच होणार, सव्वा सहा लाखच होणार, आता नऊ ऐंशी. हा, तर मला असं वाटतं की शेती कमिटीला मी यायचं बंद करतो, आईसाहेबांच्या अध्यक्षखालीच घेतो, म्हणजे अकरा लाखापर्यंत जाशील तुम्ही. हा, सगळं रडगाणं शेती खात्याचं माझ्या माझ्या हिश्श्यालाच असते. आज पहिली मिटिंग अटेंड नाही केली, मला आईसाहेब नंतर येऊन म्हटल्या नऊ ऐंशी दहा पर्यंत जाणार, हे लय भारी. हा बरोबर. का हो एम डी साहेब तुम्ही नऊ लाख सांगाल, हे सात लाखाहून सुरू झाले होते. हा, सात लाख होईल, साडेसात लाख होईल. मी आता म्हटलं आता कारखानाच बंद करूया आपण, परवडायचं कसं. पण आता देवाच्या कृपेने दहा लाखाचं टार्गेट घ्या आता. हा, तुम्हीच म्हटलंय आज होऊ शकते आई साहेबांसमोर. हा, आणि हा संचालक मंडळ ते सगळी आग्रह धरत होता, सरसकट तुम्ही दर जास्त द्या. तेव्हा आम्ही म्हटलं होतं की फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही जादा दर देतो, तेव्हा माननीय राजू पाटलांच्या अध्यक्षखाली सगळ्यांनी त्याला पुढे करून त्यांना पुढे करून मार्चपर्यंत सीझन चालणारच नाही, दर देणार कुणाला तुम्ही, असं काहीतरी सगळे संचालक बरोबर. आता मार्चपर्यंत गेलाय ना, मला वाटतं वीस मार्चपर्यंत चालेल तुमचा सीझन. म्हणजे ते आता काय दर दिला होता आपण, म्हणजे किती एक्स्ट्रा? हा, आता बघा मार्चमध्ये ज्यांचा ऊस गेला त्यांना अडीचशे रुपये जास्त दर मिळणार. हाय कधी भारी, बरोबर. आता मी किती पैसे वाचवले राजू, बरोबर. सरसकट दिला असतं कितीला पडलं असतं मला, पण सीझन चालला ना, आम्हाला माहित होतं होणार, तुमच्यापेक्षा जास्त मला वाटत होतं. आणि त्याप्रमाणे हे नवीन नवीन प्रयोग आज आपण इथं करतोय. आपल्या लोकांची अशीच साथ, असाच आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असू दे. माझं एम डी साहेबांना एक विनंती आहे की एक मला अजून एक प्रोजेक्ट करायचा आहे. आता जागा काय राहिली नाही मला नाही वाटत, पण जरा विचार करा इथं करता येईल का असं थोडंसं बघा. मला असं वाटतं एक प्रॉपर चांगलं म्युझियम टाईप आपण केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये आपण जिंकलेले सगळे पुरस्कार, राजेसाहेबांचे दुर्मिळ जुने फोटो, बरोबर. आजकाल ते हॉलोग्राम टाईप पण येते. मला असं वाटतं ते कुठला कारखाना, विलास कारखान्यांनी पण एक म्युझियम विलासराव देशमुखांचं पण चांगलं केलंय, स्मारक टाईप, बरोबर. असं एक राजेसाहेबांच्या नावाने त्यांनी केलेले सगळे जुने गोष्टी, त्यांनी केलेलं सगळं जुनं कार्य, त्याचं एक म्युझियम मला करायचं आहे. तर मला असं वाटतं की ते पुढच्या सीझनपर्यंत त्याचं प्लॅनिंग करून आपण करू शकलो म्हणजे जुनी जेव्हा लोक येतात तेव्हा त्यांना त्या म्युझियममधून घेऊन गेलं की एक अर्ध्या तासामध्ये राजेसाहेबांनी काय निर्माण केलं हे अर्ध्या तासामध्ये त्या लोकांना समजायला पाहिजे. खरंच मी सांगतो, की तेव्हा जी काय लोक हसली, आज काय निर्माण आपण केलंय, काय समूह आपण तयार केलाय, कुठल्या स्तरावर आपण गेलोय, आणि हे सगळा पाया राजेसाहेबांनी उभा केला. तेव्हा लोक त्यांच्यावर हसली, पण आज माझं मत आहे की आपल्या सगळ्यांना शाहू कारखान्याचं नाव घेतल्यावर जे व्ही आय पी ट्रीटमेंट म्हणतं, राजे बँकेचं संस्थेचं नाव घेतलं व्ही आय पी ट्रीटमेंट मिळतं, हे सगळं राजेसाहेबांमुळं आहे. आणि त्याच्यामुळं तसं एक म्युझियम आपण सगळ्यांनी करू. आपण सगळी इथं आलात, आपलं सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि शेती खात्याने दहा लाखाचं टार्गेट पूर्ण करावं, बरोबर, आणि आणि ते त्यांनी केलं तर त्याचं जेवण पण गंगाई साहेबांनीच आम्हाला द्यावं, कारण त्यांच्या मुलाच्या लग्नापासून त्या जेवणाला राजीव पाटील आणि वीरकुमार पाटील साहेब येणार नाही, कारण जेवण शाकाहारी असल्यामुळं एखाद्या वेळेस ते जेवणाला येणार नाहीत, त्यांच्यासाठी जरा वेगळं जेवण ठेवावं लागेल. हा बरोबर, काही संबंध नाही, हा काय द्यायचंच नाही, बरोबर. त्याच्यामुळं एक त्यांनीच टार्गेट पूर्ण करून त्यांनीच जेवण द्यायचं. आता बिचारं सुनील मगदूम राम मंदिर दर्शन केल्यानंतर पाच दिवस शाकाहारी होते. आता वीरकुमार साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांना आज संध्याकाळी मटण खायला गेस्ट हाऊसला आम्ही घेऊन जाणार आहे. मी म्हटलं राम मंदिर बघायला कसं अरेंजमेंट कशी होती बघा, ए वन अरेंजमेंट. राम मंदिर बघायला सुनील मगदूम आणि आपल्यातली काही लोक गेली होती. तिथं पोचल्यावर बसमध्ये घेऊन जाणं, तिथं लोकांची राहण्याची सोय, व्ही आय पी दर्शन करायची सोय, अजून बरेच ट्रेन जाणार आहेत, त्याच्यामध्ये आपण बाकीची लोक आपण घेऊन जाऊ. पण कधी आपल्याला वाटलं नाही की आपण कधी राम मंदिरचं स्वप्न बघू शकलो, ते फक्त मोदीजींमुळे ते स्वप्न साकार झालं. त्यासाठी मला जाहीर त्यांचे आभार व्यक्त करायचे. आणि खरं म्हटलं तर मोदीजींच्या आधी ज्यांनी हे स्वप्न साकार केलं तर कागलमधलं राम मंदिर बांधून स्वर्गीय राजेसाहेबांनी ते स्वप्न साकार केलं. ते मंदिर बघितलं तर आपलं मंदिर त्याचं मिनिएचर मॉडेलच आहे, सेम जो आर्किटेक्ट त्या अक्षरधामचा आहे तोच आर्किटेक्ट राजेसाहेबांनी इथं आणला होता. म्हणजे त्याच्यामध्ये कुठली तडजोड केली नाही, असं विजन राजेसाहेबांनी ठेवलं आणि त्याप्रमाणे त्यांच्या ह्याच विजनप्रमाणे आपण सगळ्यांनी काम करू. आपण सगळी मोठ्या संख्येत इथं आलात, आपल्या लोकांचा असंच आशीर्वाद प्रेम आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू, असंच काम करत समूह वाढवत जाऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.